स्थानिक गुन्हे शाखा जिल्हा वर्धाचे पथक पोलीस स्टेशन देवळी परिसरात अवैध धंद्यावर कार्यवाही करण्याकरिता पेट्रोलिंग करीत असताना त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे देवळी येथे कळंब ते वर्धा महामार्गावर सापळा रचून एका काळ्या रंगाच्या Hero Honda Glamour motorcycle क्रमांक एम एच बत्तीस एल सदतीस त्रेसष्ट यावर दारूबंदीबाबत रेड कारवाई केली असता यातील आरोपी प्रशांत रामेश्वर कोंबे वय बेचाळीस वर्ष, राहते साठोडा, तहसील जिल्हा वर्धा हा सदर मोटरसायकलचे दोन्ही बाजूला दूध वाटपाकरिता वापरण्यात येणाऱ्या कॅनमध्ये विदेशी दारूचा माल बाळगून त्याची अवैधरित्या विक्रीकरिता वाहतूक करताना मिळून आला असून सदर दारूचा माल त्याने कळंब जिल्हा यवतमाळ येथील बस स्टॉप जवळील मनीष जयस्वाल यांचे एम पी वाईन शॉप मधून अवैधरित्या खरेदी केल्याचे सांगितल्याने जागीच मोक्का जप्ती पंचनामा कार्यवाही करून आरोपी प्रशांत कोंबे यांच्या ताब्यातून एक काळ्या रंगाची हिरो होंडा ग्लॅमर मोटरसायकल क्रमांक एम एच बत्तीस एल सदतीस त्रेसष्ट किंमत ऐंशी हजार रुपये, विदेशी दारूने भरल्या तीनशे पंच्याहत्तर एम एलच्या चोवीस सीलबंद शिशा किंमत सोळा हजार आठशे रुपये, विदेशी दारूने भरलेले दोन लिटरचे सात सीलबंद बंपर किंमत चोवीस हजार पाचशे रुपये, दूध वाटपाकरिता वापरण्यात येणारे दोन जर्मनी can किंमत आठ हजार रुपये असा जुनी किंमत एक लाख एकोणतीस हजार तीनशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करून आरोपी नामे प्रशांत रामेश्वर कोंबे आणि कळंब जिल्हा यवतमाळ येथील मनीष जयस्वाल यांचे एम पी वाईन शॉपचा मालक चालक यांच्यावर पोलीस स्टेशन देवळी येथे दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवडे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखा जिल्हा वर्धाचे पोलीस निरीक्षक विनोद चौधरी यांचे निर्देशनाप्रमाणे मुकेश ढोके व सर्व स्थानिक गुन्हे शाखा वर्धा यांनी केली. MAHA NEWS सेवन करिता प्रतिनिधी सतीश काळे, वर्धा.
क्या आपके हार्ट में ब्लॉकेजेस हैं पर बाईपास सर्जरी से डर लग रहा है? Don't worry, Mugdha E E C P and heart care centre लेकर आए हैं आपके लिए U S F D A approved E E C P treatment, जिससे अस्सी से नब्बे प्रतिशत हार्ट ब्लॉकेजेस को क्लियर किया जाता है और बाईपास एवं एंजियोप्लास्टी जैसी सर्जरी को टाला जा सकता है.
अधिक जानकारी के लिए आज ही विजिट करें Mugdha E E C P and Heart Care Centre, Utkarsh Umang Apartment, near Mount Carmel School, Ajni Square, Nagpur.